कस्तुरी, हे कोण आहेत? बाबा. कोणते बाबा? बाळा, हे काय? ॲपल. ओके. कस्तुरी, हे कोण आहेत? बाबा. कोणते बाबा? महात्मा गांधीजी. हे कोण आहेत? जवाहरलाल नेहरू. ह्या कोण आहेत? आई, इंदिरा गांधी. हे कोण आहेत? विनोबा भावे. हे कोण आहेत? कोण? सुभाषचंद्र बोस. हे कोण आहेत? डॉक्टर राजेंद्र प्रसाद. हे कोण आहेत? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. हे कोण आहेत? गोपाळकृष्ण गोखले. हे कोण आहेत? बाळ गंगाधर टिळक. बाळा, हे काय? ॲपल. ओके. सफरचंद. मराठीत काय बोलायचं? सफरचंद. हे काय? काय हे? हे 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 काय? बॉल. हे काय? माऊ. कॅट, मांजर. हे काय? कोण आहे हा? पण त्याचं नाव काय? आपल्या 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 बुबूचं नाव काय? आपलं आहे की नाही घरी? आपल्या घरी काय आहे? शेषा. यस. हे काय? हत्ती. ओके. हे काय? फिश. वा वा, गुड गुड. आता पलटूयात पानं. मँगो कुठे आहे ग कस्तुरी? मँगो कुठे? दाखव मला कुठे. हां, आता मला दाखव एग्स, अंड. अंड कुठे? अंड शोध शोध शोध, कुठे अंड? आपण एग खातो ना? बर, राहू दे. आता बघ, मला सांग, कार कुठे? कार, कार, गाडी. गाडी कुठे? शोध बरं, गाडी कुठे? हां. आणि टायगर कुठे? टायगर, टायगर कुठे? शोध बरं कस्तुरी. याच्यामध्ये बघ ना, टायगर कुठे? इथे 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 बघ, कुठे टायगर? कुठे टायगर? गेला मूड आमचा. गाय, गाय कुठे? हंबा कुठे आहे ग?
यस. आपला डॉगी कुठे? डॉगी, बुबू, डॉगी कुठे? कुठे ग डॉगी? शोध शोध. नाही, पॅरेट आहे. काय ते? काय? पॅरेट, पोपट, पोपट. हो. आमची कस्तुरी खाऊ खाते. हं? बिल्ली, मांजर, माऊ, कॅट. अजून कोंबडी कुठे? कोंबडी, तो कोंबडा, कोंबडी, ही कोंबडी. कबूतर, पिजन. गोट कुठे बाळा? गोट शोध ग, गोट शोध. हा, तू बघते ना खाली आपल्या बिल्डिंगच्या खाली गोट येते ना? किती येतात सांग ग बाळा? आठ. होय. याच्यामध्ये दादा कुठे कस्तुरी? दादा कुठे? दादा, दादा बघ की. नाही बघायचं तुला? लाल रंग की मेरी कार, दो सीटें है पहिए चार, बैठा जिसमें एक सवार, हॉर्न बरी. दादाचं नोज कुठे? नाक, नोज. ओके. अं, दादाचा कान, इयर, कान, कान कुठे? हं. अं, दादाची टमी कुठे? दादाचे हँड कुठे आहेत? दादाचे लेग्स कुठे आहेत? लेग म्हणजे पाय. अं, दादाचे टीथ कुठे आहेत? हं. दादाचे आईज कुठे आहेत? डोळे. हं. दादाचे हेअर्स कुठे आहेत ग बाळा? हेअर्स, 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 हेअर्स कुठे आहेत हेअर्स? नीट दाखव की मला, हेअर्स कुठे आहेत दादाचे? नाही झालं, आता आम्ही दुसरीकडे शिफ्ट झालो. हे कोण सांगितलं मी तुला? बाबा सांगितलं. आणि आई कुठे आहे याच्यामध्ये? आई दाखव. आई कुठे? आणि बाबा कुठे आहेत? बाबा कुठे आहेत? <laughs> हम्म. आपला टी व्ही दिसतोय का ग याच्यामध्ये? टी व्ही दिसतोय का याच्यामध्ये? कुठे टी व्ही याच्यामध्ये? हा. आणि कस्तुरी इकडे बघ आ, स्कूल बॅग कुठे? स्कूल बॅग याच्यामध्ये बघ बरं, तुला स्कूल बॅग दिसते का? दादा, दादा कशी बॅग घेऊन जातो आपला? वरद दादा, चिनू दीदी कशी बॅग घेऊन जाते? बॅग कुठे ह्याच्यामध्ये दाखव बरं. बॅग दिसते का तुला? हा, दिसली.